नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की इथे काँग्रेसचे काही कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, जे की आंदोलन यांचं सुरू होतं मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगला येथे आणि त्यांचा काय विषय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल ताई, मुख्यमंत्र्यांच्या बंगला बाहेर आपलं आंदोलन चालू होतं, काय विषय होता नेमका?
आमचं आंदोलन नेमकं म्हणजे आम्हाला न्याय पाहिजे आहे, आमच्या भगिनीसाठी न्याय पाहिजे आहे. समजा कुठले आई वडील आपल्या मुलांना शिक्षणाला पाठवत आहे आणि तिथे त्यांच्यासोबत एवढा लेवलपर्यंतचा अत्याचार होत आहे की समोरच्यांना सुसाईड करावं लागतं आहे आणि तरीही सरकार सगळ्या आरोपींना पाठीशी घालत असेल तर कोणाला कोणाला पुढे यायचंच होतं. म्हणून आम्ही प्रदेश युवक काँग्रेसतर्फे आम्ही पुढाकार घेतला. आम्ही त्या आपल्या भगिनीसाठी न्याय मागायला समोर आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्ही मगाशीपासनं पण बघितलं, आम्हाला आधीपासनं रोखण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही अजूनही थकलो नाही. आमचा लढा असाच चालू राहील आणि आमची लढाई इथंच संपली नाही. आम्ही अजून लढणार आणि आम्ही आमच्या भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
काय का त्याने आत्महत्या केली असेल, कोणते कोणते अशा त्यांच्यासोबत घटना झाल्या, तुम्हाला काय वाटतं?
तर राहुल गांधींनी जसं सांगितलं होतं मीडियाला की डॉक्टर संपदा मुंडे यांची जी हत्या झाली आहे ही फक्त हत्या म्हणजे एक संस्थात्मक हत्या आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तरी मला वाटतं की तिच्या बाबतीत जे काही प्रकार घडलेला आहे तर ते त्याची चौकशी होत आहे, ठीक आहे, मान्य आहे. पण मला वाटतं की त्याचे सर्व अहवाल आहेत, त्याचे काही असतील कॉल रेकॉर्डिंग्स असतील तर त्या पूर्ण सार्वजनिकरित्या ओपन केल्या पाहिजेत असं आमचं मत आहे.
अच्छा, मग त्याच्यानंतर मग उघड होईल.
कारण त्याशिवाय निपक्षपणे या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ज्या वेळेला त्यांचं शरीर विच्छेदन केलं गेलं त्याच्यामध्ये तर त्यांचं त्यांनी आत्महत्या केली तेच तर स्पष्ट झालं. मग तरीसुद्धा असं का वाटतं आपल्याला की ते सुसाईड नाही तर वेगळंच काहीतरी?
सी, मुद्दा हा आहे की आत्महत्या झाल्यावर जो पी एम रिपोर्ट आला, पी एम रिपोर्टमध्ये जरी सुसाईड लिहिलं असलं तरी अगदी क्लिअर अँड क्लिस्टर प्रूफ मिळाला आहे. तिने तिच्या हातांवरती आरोपींची नावं स्पष्ट लिहिली होती, ज्याच्यामध्ये एका पोलीसवाल्याचं नाव होतं, ज्याच्यामध्ये आणखीन दोन तीन लोकांची नावं होती. आणि ह्या सगळ्यांचा तपास केल्यानंतर ह्यात भाजपचा पूर्व खासदारसुद्धा सामील असताना जर दोनच दिवसात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना जर क्लीन चिट देत असतील तर हा नक्कीच व्यवस्थेने घेतलेला बळी आहे. आणि आज एका संपदा मुंडेचा बळी गेलाय, जर आपण आज शांत बसलो तर उद्या असे कित्येक लोकांचा बळी जाईल हा प्रश्न पडतो. आज महाराष्ट्रात दोन लाखांहून जास्त डॉक्टर्स असताना जर डॉक्टरांवर ही वेळ येते तर मग सामान्य माता भगिनींवरती काय वेळ येऊ शकते भाजपा सरकारच्या काळात? आणि ती वेळ रोखण्यासाठी आणि आत्ताच्या जनतेला जागं करण्यासाठी आज युवकांनी आंदोलन केलं. पण हे फक्त राजकीय आंदोलन नव्हतं, हे जन आंदोलन होतं. कारण आपण एखाद्यावरती अत्याचार झाला, बलात्कार झाला किंवा त्याची हत्या केली गेली तर आपण फक्त कॅन्डल मार्च काढतो, पण कॅन्डल मार्च काढल्यानंतर फक्त त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळू शकते. पण जेव्हा आपण रस्त्यावर उतरतो, जनआंदोलनाचा भाग होतो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या व्यक्तीला न्याय मिळतो. तर आजच्या आमच्या आंदोलनामधून महाराष्ट्र सरकारकडे एकच मागणी आहे की संपदा मुंडेंना आणि त्यांच्या कुटुंबियांना योग्य तो न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे. जी एस आय टीची स्थापना झाली आहे त्याच्यामध्ये एक बाहेरचा व्यक्ती सामील असला पाहिजे जो निपक्षपातीपणे ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी करेल आणि न्याय संपदा मुंडेला मिळवून देईल.
ज्याप्रमाणे आपण सुद्धा आंदोलनामध्ये सहभाग झालेला आहे, काय एकंदर एक महिला म्हणून बघताय सगळीकडे?
हां, हा प्रश्न तुम्ही मला विचारून खूप चांगला केला, कारण मी एक सर्वसामान्य महिला आहे जी रोज आपलं काम करते. मला देखील दोन मुली आहेत. आता त्यांच्या आईबाबांच्या हाताशी आलेला हातातोंडाशी आलेला घास गेला, त्यांची मुलगी गेली, त्यांची कळकळ मी समजू शकते. त्यामुळे मी आंदोलनात सामील झाले की याच्यापुढे जर असं कधी होणार होणार नाही, जर आम्ही महिला जर पुढे आल्या तर ह्यांच्या असं कधी परत होणार नाही. त्यामुळे मी ह्या आंदोलनात सामील झाले.
ज्याप्रमाणे आपण म्हण पाहतोय की जे ज्याप्रमाणे आपण पाहतोय की डॉक्टर डॉक्टर तरुणीने आत्महत्या केली, ते कुठेतरी व्यवस्थेचाही कुठल्या तरी त्याच्यामध्ये हात असेल आणि फक्त हे आत्महत्या नाही तर आतून जेव्हा माणूस आत्महत्याचा प्रयत्न करतो त्याच्यानंतर तो आतून अक्षरशः थकलेला असतो आणि ती पूर्ण व्यवस्थाने ते सगळं कार्य केले की त्या डॉक्टर महिलेला त्यांनी थकवलं आणि त्याच्यानंतर मग तिने त्यांचा जीव दिला. आणि जसं ते की ताईंकडनं आपण ऐकलं की त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये सगळं काही लिहून ठेवलं आहे त्या जोरावर आणि जे आहे पारदर्शकपणे ह्याची चौकशी व्हावी आणि त्याच्यानंतरच जे आरोपी आहेत त्यांना त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. त्यामुळे अशाच नवनव्या अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.